अखेर रास्ता रोको आंदोलन दोन दिवसांनी मागे, समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी दिले आश्वासन. बोरगाव लाडगाव फाटा बोरगाव उबरठाण रस्त्यावर शुक्रवारी पासून आंदोलन सुरू होते. आंदोलकांची अधिकारी यांच्याकडे एकच मागणी होती की गेल्या तीन चार वर्षापासून रखडलेली कामे त्वरित सुरू करण्यात यावे व ठिकठिकाणी झालेल्या रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था, जलमिशन निकृष्ट दर्जाचे काम, शासकीय आश्रमशाळा बांधकाममध्ये हलक्या विटांच्या व निकृष्ट दर्जाचे बांधकाम होत आहे. श्रीभुवन येथे लघु पाटबंधाऱ्याचे उत्तरित काम सुरू करावे, आरोग्य सुविधा अशा मागण्या पंचायत समिती, बी डी ओ, सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसीलदार प्रशांत कुलकर्णी यांनी तोंडी आश्वासन दिले की आम्ही स्वतः जागेवर येऊन निकृष्ट कामाची चौकशी करून पुन्हा काम जलद गतीने सुरू होतील असे आवाहन अधिकाऱ्यांनी दिले व दोन दिवसापासून सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात यावे. यावेळी कॉम्रेड जे पी गावित, इंद्रजित गावित, नितीन गावित, अशोक भोये, हिरामण गवळी, जनार्दन भोये, उत्तम कडू, ग्रामपंचायत सदस्य वनिता गवळी, सुशीला गायकवाड आदी ग्रामस्थ कर्मचारी उपस्थित होते.
इथं अनेक लोकांना आम्हाला सामोरं जावं लागलं, काही लोक नाराज पण झाले, परंतु त्यानंतर त्यांना कळलं की आपल्या अडचणी सोडवण्यासाठी हे लोक रस्त्यावरती आहेत. माझी प्रशासनाला विनंती आहे की कुठलीही कामाची पद्धत आमच्या भागामध्ये सतराशे अठराशे मिलीमीटर पाऊस पडतो त्यावेळेस लोक समजून घेतात की रस्ते खराब झालेत, बंधारे खराब झालेत, परंतु दीपावली आली की जे जे डिपार्टमेंट आहे मग युवक असतील, बँक असतील, पीडब्ल्यू असतील, हे त्याचं काम सुरू करतात. आता ह्या रस्त्यावरती दीपावली संपल्यानंतर दीड कोटी रुपये खर्च केला. इथं खड्डा आहे, त्या खड्ड्यामध्ये बाटल्या असले तिथंच बघा, त्या खड्ड्यामध्ये बाटल्या भरले. ही अवस्था जर ह्या रस्त्याची असेल तर मग हे आंदोलन का करू नये? आणि म्हणून मग ते बंधाऱ्याचे काम असतील, इथं हा रस्ता बघितला तर आमच्या म्हणजे सतरा अठरा गावं खाली आहे, दवाखाना इथं आहे, डिलिव्हरीची बाई गुजरात मार्ग इथं आणावं लागते. ह्या सगळ्या प्रश्नावर चर्चा केली तर ह्या तालुक्यातले कर्मचारी अधिकारी असतील यांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि ह्या प्रश्नावर ह्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आणि त्या आंदोलनासाठी सविस्तर असं एक एक अधिकाऱ्यांची माहिती माननीय माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित हे आपल्याकडे प्रश्न विचारतील, सविस्तर उत्तर द्या. इथं बसलोय, लोक कंटाळले दोन दिवसापासून आहे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी गणेश धुळे, बोरगाव.